नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, RTE admission process 2025 अंतर्गत तुम्ही सुद्धा जर नोंदणी केली असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर आज या RTE admission process 2025ची जी काही लॉटरी आहे ती लागलेली आहे, याचा निकाल लागलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याचा जे काही निकाल आहे ते कशा पद्धतीने पाहायचा, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने फक्त एका मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हा निकाल पाहू शकता. तर ते कसा पाहायचा त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतर मित्रांना हा निकाल पाहण्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने हा निकाल पाहू शकता. यामध्ये एक नंबरला आहे या ठिकाणी जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला जे आहे ते ॲप्लिकेशन नंबरच्या माध्यमातून निकाल पाहता येणार आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा तुमच्यासमोर डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुम्हाला जे काही ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे या ऑप्शनवरती. त्यानंतर जो काही तुमच्याकडे ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर तिथे टाकायचा आणि गो या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही गो ऑप्शनवरती क्लिक कराल त्यानंतर जे काही ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांचं नाव आणि शाळेचं नाव आणि शाळेची डिटेल दाखवेल. तसेच ज्यांचा नंबर लागलेला नाही त्यांच्या नावासमोर not selected any school अशा पद्धतीचा जे काही मेसेज आहे ते येणार आहे. आणि काही जण वेटिंगवरती असतील तर तशा पद्धतीने त्यांना वेटिंगचं इथे ना ऑप्शन येणार आहे. हे झाली एक पद्धत. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशन नंबर आणि जो काही पासवर्ड आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तुमच्या मोबाईलवरती रजिस्ट्रेशन नंबरचा मेसेजसुद्धा आला असेल, तो नंबर आणि जी काही प्रिंट मिळाली असेल त्यावरती सुद्धा तुम्हाला नंबर मिळून जातो. तो नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्ही जर ॲडमिट कार्ड या सेक्शनमध्ये जर आले तर यावरती किंवा ॲडमिशनच्या सेक्शनमध्ये जर आले तर तुम्हाला तिथे जर तुम्हाला अलॉटमेंट लेटर जर तुम्हाला दिसत असेल तर तुमचा नंबर लागलेला आहे. अलॉटमेंट लेटर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी त्याच्यावरती सर्व माहिती येऊन जाते. अशा दोन पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचा नंबर लागला की नाही हे पाहू शकता. यामध्ये आता जे आहे बऱ्याच जणांना नंबर लागल्याचा मेसेज आलेला नाही आहे आणि ज्यांना आला असेल त्यांचं चांगलंच आहे, परंतु ज्यांना आला नाही त्यांना दोन पद्धतीने जे आहे ते त्यांचा नंबर लागला की नाही त्यांना चेक करून घ्यायचा आहे. ज्यांचा नंबर लागला असेल त्यांना आता जे काही महत्त्वाचं म्हणजे अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे. हे जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस जे काही महत्त्वाचं आहे ते लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची अशी माहिती होती. तुम्ही सुद्धा जर कोणाचा तुमच्या मुलाचा वगैरे किंवा कोणाचा फॉर्म भरला असेल तर अशा पद्धतीने सहज आणि सोप्या पद्धतीने मोबाईलच्या माध्यमातून ॲप्लिकेशन स्टेटस चेक करू शकता. तसेच काही जणांना शाळेच्या माध्यमातून कॉलसुद्धा करण्यात येतो. तर ज्यांचा नंबर लागला आहे त्यांना जे आहे ते 10 दिवसामध्ये जे आहे ते या ठिकाणी प्रोसेस लवकरात लवकर जे आहे ते ॲडमिशनची कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा जे काही राऊंड लागेल किंवा मग नंतरच्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येते. अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत माहिती होती. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.